सर, पाच जागेसाठी जे आहे ते नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची घोषणा केली.
नांदेड जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिका आणि एक नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्याच्यामध्ये चार नगरपालिका आणि एक नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आम्ही आज जाहीर केलेले आहेत. युती झाली नाही तर उर्वरित सर्व जागाचे उमेदवार आम्ही लवकरच जाहीर करू. आज आम्ही देगलूरमध्ये सौ विजयमाला टेकाळे, उमरीमध्ये शकुंतलाबाई मुदिराज, हिमायतनगरमध्ये मोहम्मद जावेद अब्दुल गनी, धर्माबादमध्ये माजी नगराध्यक्ष विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी वैशालीताई कुलकर्णी आणि मुदखेडमध्ये गिरिजाबाई पचलिंग असे पाच उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहीर केले.
पण उमेदवार जाहीर केले म्हणजे आता भाजपसोबत युती नाही असं समजायचं?
असं काही अर्थ काढण्याची गरज नाही. तेरा नगरपालिकेचे आहे, त्याच्यापैकी आम्ही पाच जाहीर केले. त्याच्यामुळे त्यांचा प्रस्ताव आला तर त्यांच्याशी चर्चा करू आणि मग निर्णय.
लोहा कंधार राहिलं सर. युती झाली तर
अनेक राहिलेत, लोहा कंधारच नाही पण बाकी नगरपालिका राहिलेल्या आहेत, तर त्याचे सगळ्याचे उमेदवार आम्ही लवकरच जाहीर करू.
युती झाली तर या पाच जागेत बदल होणार आहे?
मला असं वाटत नाही की पाच जागेमध्ये बदल नाही, परंतु एखाद्या जागेत ॲडजस्ट समजा प्रस्ताव जर तर आला तर विचार करू त्याला.
तरी पण युती
सर्वात पहिले तुम्ही उमेदवार घोषित केले, याचा अर्थ काय समजावं? मित्र पक्षावर दबाव?
कोणाला अर्थ काय समजायचे समजून घ्या. आमच्या पक्षाला, आमच्या सर्व नेत्यांना असं वाटलं की आपण आता जाहीर केलं पाहिजे. कार्यकर्त्यांना दिवस कमी आहेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे, ही भावना घेऊन आम्ही जाहीर.
अ, शिवसेनेच्या नेत्यासोबत सुद्धा आपली चर्चा झाली.
शिवसेनेच्या चारही आमदारांच्या सोबत माझी चर्चा झालेली आहे. पहिली फेरी आमची सकारात्मक झालेली आहे. आज रात्री किंवा उद्या आम्ही बसू आणि निर्णय.
युती संदर्भात आमदार, भाजपच्या आमदारांना आपली भेट घेतल्याची माहिती.